बाप रे, मुख्यमंत्र्यांचा हा फोटो कोणासोबत? शिवसेनेने म्हटले गुंडाराज. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे गटातील नेत्यावर गोळीबार केल्याचं प्रकरण आता चांगलंच पेटलं आहे. या घटनेनंतर राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दरम्यान विरोधकांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारवर मोठा हल्ला चढवण्यात येत आहे. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर निशाणा साधण्यात आला आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यावर सामनातून जहरी टीका करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत छोटा राजन टोळीतील शार्प शूटर दरोडेखोर दीपक सपकेचा shivasena शिंदे गटात प्रवेश झाल्याचे सांगण्यात आले आहे. इतकेच नाही तर सामनाच्या पहिल्या पानावर मुख्यमंत्र्यांसोबत दीपक सपकेचा फोटो देखील छापण्यात आला आहे. तर सिमीशी कनेक्शन असलेला गुन्हेगार आसिफ दाडी याने उपमुख्यमंत्री ajit pawar यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्याचा फोटोही सामनातून छापत टीका करण्यात आली आहे. तर दुसरीकडे श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील गुंड हेमंत दाभेकर हा वर्षा बंगल्यावर शुभेच्छा देतानाचा फोटो देखील देण्यात आला आहे. अर्थात या घटनेची गंभीर दखल घेत श्रीकांत शिंदे यांनी दाभेकर या भेटीस आणल्याप्रकरणी युवा सेनेच्या अनिकेत जवळकर याची पदावरून हकालपट्टी केली आहे. काही दिवसापूर्वीच भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्यात गुंडाराज आणू इच्छितात असे वक्तव्य केले होते. त्यानंतर सामनातून मिंद्याचं जंगलराज, गुंड दरोडेखोरांनी ढापलं सरकार या आशयाखाली बातमी छापल्याने राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. संजय राऊत यांनी ट्विटरवरून काही फोटो पोस्ट करून पोलीस आयुक्तांना देखील प्रश्न विचारले आहेत. महाराष्ट्रात गुंडाराज, गुंड आणि दरोडेखोरांनी गुंडासाठी चालवलेलं राज्य, हे महाशय कोण आहेत, त्यांची नेमकी कर्तृत्व काय आहे, याचा खुलासा गृहमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांनी करावा. कायद्याचे राज्य असे असते काय? पुणे संस्कृती आणि विद्येचे माहेरघर होते, आज ही काय अवस्था करून ठेवली आहे मोदी शहा यांच्या राज्यकर्त्या टोळीने, अशी पोस्ट करत संजय राऊत यांनी देखील दोन फोटो पोस्ट केले आहेत. यामध्ये एक फोटो हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत निलेश घायवळ उभा असल्याचं दिसत आहे. राज्यात एकंदर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याचे दिसत असतानाच आणि तशी टीका देखील होत असताना शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मोठी खळबळ उडवून दिली आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद.